मित्रांनो, आंब्याची पालवी पाहिलीत का? ही पाहू शकताय तुम्ही, ही सगळीकडे अशी एकदम जोरदार पालवी फुटलेली आहे. सगळा आंबा पाहू शकताय, सगळीकडे तुम्हाला पालवी बघायला मिळेल. ही आपला 9 बाय 11च्या बॅग मधला, म्हणजेच 9 इंच बाय 11 इंचच्या बॅग मधला हा केशर आंबा डबल बाट्यावरचं रोप आहे आणि वाढीला आता लागलेला आहे. जसं जसं ऊन वाढेल, जशी उष्णता वाढेल हवामानातली, तसं तशा पद्धतीने याला पालवी यायला सुरुवात होते. आणि आता हाईट पाहू शकताय, याला काठी लावायला आलेली आहे. काठी माझ्या हातामध्ये पाहू शकताय, ही काठी आता याला आपण लावायची सुरुवात करणार आहोत. तिथे मागे पाहिलं तर तुम्हाला काठी बघायला मिळेल, तिथे काठी येऊन पडलेली आहे आणि आता 1-2 दिवसामध्ये याला काठी देखील लावली जाईल. हा आपण मे महिन्यापासून सेलला सुरुवात करणार आहोत. जवळ आसपास 4.5, 5, 6 फुटापर्यंत हा आणून आपण सेल करणार आहोत. असा हा आपल्याकडे जवळ आसपास 50,000 केशर आंबा तयार आहे. आणि तशाच पद्धतीने आपल्या लांजाच्या साईटवरती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहोत तुम्हाला की आपल्या शैलेश नर्सरीची लांजामध्ये देखील एक ब्रांच ओपन झालेली आहे. एक प्रोडक्शन युनिट आपण तिकडे चालू केलेलं आहे लांजामध्ये आणि तिकडे देखील आपण हा छोटा 9 बाय 11च्या बॅग मधला आंबा तयार केलेला आहे. त्याच पद्धतीने तिथे 30 इंच बाय 30 इंचच्या बॅग मधला जाड खोडाचा आंबा देखील तयार केलेला आहे. तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्याच्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील पुढच्या व्हिडिओची थोडीशी माहिती मिळेल. आणि हा केशर आंबा आहे, 2 वर्षाचं रोप बनवण्यासाठी आपण या बॅगला ट्रान्सफर केलं होतं. ट्रान्सफर करताना पासून आपण सगळे व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती अपलोड केलेलेच आहेत. तशाच पद्धतीने हा जवळ आसपास 4.5, 5, 5.5 फूट, 6 फूट पर्यंत आणून मग आपण सेल आउटला बाहेर काढणार आहोत. मग आपण सेट केलेला आंबा शेतकऱ्यांना द्यायला सुरुवात करणार आहोत. तर अशा पद्धतीचा हा डबल बाट्यावरचा तुम्ही कोणतंही रोप पाहू शकताय, खाली सगळी रोपं ही डबल बाट्यावरची आहेत. खराब रोपं आत्ताच आपण काढून टाकलेली आहेत. याच्यामधली प्रत्येक रोप तुम्हाला पाहायला मिळेल, डबल बाट्यावरचं प्रत्येक रोप आहे. हे मागचं पुढचं कुठलंही रोप तुम्ही पहा, सगळी रोपं ही डबल बाट्यावरची आहेत. सिंगल बाट्यावरचं एकही रोप तुम्हाला पाहायला मिळणार नाही. सिंगल बाट्यावरचं हवा असेल तर सिंगल बाट्यावरचं देखील रोप आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचा लॉट सेपरेट घातलेला आहे, डबल बाट्याचा लॉट सेपरेट घातलेला आहे. ह्या प्लॉटवरती जे काही तुम्हाला दिसते हे सगळं डबल बाटा आहे. तशाच पद्धतीने समोरचा प्लॉट देखील पाहू शकताय, सगळा जो काही दिसतोय तुम्हाला तो सगळा डबल बाट्यावरचाच आहे. डबल बाट्यावरच्या कलमाला थोडासा जोर जास्ती लागत असतो. खाली मुळांची क्वांटिटी जास्त असल्यामुळे तुम्ही दिलेले खत आणि पाणी सगळं काही त्याला व्यवस्थित ते झाड उचलत असते आणि त्याच्यासाठीच डबल बाट्यावरचं रोप हे फायदेशीर ठरतं. तर अशा प्रकारे आपल्याकडे शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी डबल बाट्यावरचं रोप अवेलेबल आहे. जवळ आसपास 50,000 क्वांटिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. तर ज्यांना कोणाला यावर्षी लागण करायची आहे केशर आंब्याची त्यांनी नक्की एकदा व्हिजिट करा. व्हिजिट करणं शक्य नसेल तर खाली इथं कोपऱ्यामध्ये आम्ही नंबर दिलेलाच आहे, त्या नंबरवरती ऑफिसचा नंबर आहे, त्या नंबरवरती कॉल करा आणि अधिक माहिती घ्या. तुम्हाला फोटोज, व्हिडिओज, रेट सगळं काही तिकडे पाहायला मिळेल. आणि अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.
अशा पद्धतीने केशर आंबा आपल्याकडे 1 वर्ष ते 5 वर्ष म्हणजे फळं लागलेला केशर आंबा देखील अवेलेबल आहे. त्याचा देखील व्हिडिओ लवकरच आपल्या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. मोहर लागलेला, मोहराला वाटाणा साईजचे फळं लागलेले असा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. 30 इंच बाय 30 इंच, 25 इंच बाय 25 इंचच्या बॅग मधला आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. क्वालिटी रोपं, खात्रीशीर रोपं. आपली नर्सरी ही महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त आहे, त्याच्यामुळे तुम्हाला रोपं ही खात्रीशीरच दिली जातात आणि शेतकऱ्यांचं कुठेही नुकसान होणार नाही याची पुरेपूर दक्षता आपल्या नर्सरीमध्ये घेतली जाते. 1983 सालापासून या क्षेत्रामध्ये आपली नर्सरी काम करत आहे. गेली 41 वर्षाचा नर्सरीला अनुभव आहे आणि त्याच अनुभवाच्या जोरावरती आज आपली ही नर्सरी एकूण 35 एकरमध्ये फुललेली आहे. तर ज्यांना कोणाला व्हिजिट करणं शक्य आहे त्यांनी नक्की एकदा व्हिजिट करा 35 एकरमध्ये फुललेल्या या नर्सरीला. आपली नर्सरी ही मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आहे. तर ज्यांना कोणाला व्हिजिट करणं शक्य आहे त्यांनी अवश्य एकदा व्हिजिट करा. तुम्हाला हा आंबा सगळा एका ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तशाच पद्धतीने तुम्हाला इतर बाकीचे सर्व फळझाडं, फुलझाडं, जंगली रोपं, सावली देणारी रोपं, पामच्या व्हरायटी सगळं काही एकाच छताखाली मिळणार आहे. त्याच्यासाठी नक्की एकदा व्हिजिट करा. धन्यवाद.